चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहिती असेल की नवरात्रीमध्ये देवी आईची म्हणजे कुलदेवीची ओटी भरण्याला खूप जास्त महत्व आहे. त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे की नवरात्रीच्या म्हणजे कुठल्या दिवशी किंवा कुठल्या माळेला आपल्याला आई भगवतीची किंवा आपल्या कुलदेवीची आपल्याला ओटी भरायची आहे, ओटी कशी भरावी, ओटीमध्ये काय काय अलंकार किंवा साहित्य असायला पाहिजे, ओटी भरताना आपल्याला ती कशी भरायची आहे. फक्त ओटी घेतली आणि देवीला अर्पण केली असं नाही, तर ओटी भरताना आपल्याला एक मंत्र सुद्धा बोलायचा आहे, म्हणजे सेवा सुद्धा करायची आहे, जेणेकरून आपली ओटी देवी आईपर्यंत पोहोचली हे पूर्ण म्हणजे आपल्याला फळ त्याचं प्राप्त होतं. तर त्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपणास माहिती आहे की नवरात्रीमध्ये जशी घटस्थापना असेल, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे विविध ज्या देवीच्या किंवा आई भगवतीच्या कुलदेवीच्या ज्या सेवा असेल किंवा हवन असेल, कन्यापूजन असेल, सगळ्या गोष्टींना महत्व आहे. घटाला माळ अर्पण करणे असेल किंवा साधं नामस्मरण जरी कुलदेवीचं आपण या 9 दिवसात केलं मनोभावे श्रद्धेने तरी सुद्धा ते खूप जास्त फलदायी ठरत असतं आणि देवी आईपर्यंत ती सेवा पोहोचत असते. फक्त मन पवित्र आणि म्हणजे कुठलीही सेवा फक्त मन पवित्र आणि श्रद्धेने ती करा, कुणाचाही हेवा देवा कुठलीही अडकाठी ठेवून मनामध्ये ती सेवा करू नका. मग साधं नामस्मरण जरी उठता बसता चालता बोलता जरी केलं देवी आईचं तरीही तेव्हा ते फळदायी ठरतं. तर आता नवरात्रीमध्ये आपल्याला ओटी कधी भरायची असेल ते तुम्हाला आधी सांगते सर्वप्रथम. तर नवरात्रीमध्ये आपल्याला देवी आईची ओटी म्हणजे कुलदेवीची ओटी भरण्याला खूप जास्त मान असतो. तसं पाहायला गेलं तर वर्षातून आपल्याला एक दिवा म्हणजे वर्षातून एकदा तरी आपल्याला आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाऊन तिची ओटी भरायची असते, तिचा मान सन्मान करायचा असतो, तिला नैवेद्य दाखवून तिची आरती करणे असेल, तिथे जाऊन दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे आणि परत येऊन आपल्याला घरी कुमारिका पूजन किंवा सौभाग्यवती ज्या स्त्रिया त्यांना जेवू घालून त्यांना म्हणजे देवीला परतायला लावायचं असतं, आपल्याला परतीला लावायचं असतं. ह्या सगळा कुळाचार आपला वर्षातून एकदा करायचाच असतो. आता खूप लोकांच्या ज्या कुलदेवी आहे, मला एका ताईची कमेंट आली होती, ज्या कोकणात असतात किंवा कुठे माहिती नाही त्यांचं स्थान कुठे आहे, नेमकं राहतात कुठे, पण त्यांचा मला मेसेज आला होता की ताई आमची जी देवी आहे ती कुठे गुजरात की कुठेतरी कुठल्या तरी साईडला त्यांनी सांगितली की त्या साईडला त्यांची देवी आहे, तर त्यांना तिथे जाणं शक्य होत नाही, वर्षातून एकदा पण जाऊ शकत नाही. तर अशा वेळेस का, आणि त्या म्हटलं की माझ्या गावाजवळच थोड्याफार 2 घंट्याच्या अंतरावर आमची कुलदेवीचं एक स्थान आहे, तर आम्ही तिथे जाऊन ओटी भरू शकतो का? तर मी तेच सांगते आहे की तुम्हाला आता नवरात्र सुरू आहे, नवरात्रीमध्ये आई भगवती कुलदेवी सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरामध्ये विराजमान असते, कारण की प्रत्येकाच्या देवघरामध्ये ह्या कुलदेवीचं टाक, मूर्ती, फोटो काहीतरी असतंच. आता तुम्ही म्हणताल की ताई घटस्थापना आमच्या घरामध्ये नसते किंवा अखंड दिवा आम्ही लावलेला नाही आहे, सगळ्या काही जे कुळाचार आहे ते आमच्या गावाकडे सासूबाई करतात, तरी सुद्धा तुम्ही ओटी भरायची आहे. भले तुम्ही शहरात राहता, तुमच्या घरात अखंड दिवा तुम्ही लावला नाही आहे किंवा तुमच्याकडे घटस्थापना नाहीये, तरी सुद्धा या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्हाला एकदा तरी आई कुलदेवीची ओटी भरायचीच आहे. मी अजून एक सांगू इच्छिते की आपल्या dindori स्वामी समर्थ केंद्रामध्ये सांगितलं जातं, काही काही लोक असे म्हणतात की गावाकडे सगळा काही कुळाचार होतो, आम्ही काही इकडे शहरामध्ये करत नाही, आमच्याकडे काही विधी होत नाही, पण आमची इच्छा आहे करायची. आम्ही एक सांगू इच्छिते, आपले परमपूज्य gurumauli सांगतात, ज्या वेळेस तुमचं घर तुमचं वेगळं वेगळं होतं, चूल वेगळी वेगळी होती, त्यावेळेस तुम्हाला कुळाचार पण हे करावेच लागतात. चूल वेगळी झाली, समजा आता मोठा मुलगा कामानिमित्त दुसऱ्या शहरामध्ये राहतो आणि आई वडील गावाकडे आहे, लहान भाऊ गावाकडे आहे, समजा ते एकत्र राहतात आणि मोठा मुलगा शहरामध्ये कामानिमित्त राहतो आहे त्याच्या फॅमिली सोबत, तर चूल वेगळी झाली, घर वेगळं झालं, तर त्यावेळेस काय असतं की त्या चूल वेगळी झाली जातं. असं नाही करायचं की मग तुम्ही देवघर मांडलेलंच आहे ना तुमच्या नवीन घरामध्ये, जो मोठा मुलगा आहे त्यांच्या घरामध्ये देवघर असेल, कुलदेवीचा टाक, फोटो, मूर्ती काहीतरी असेल, देवघरामध्ये सगळ्या मूर्ती असतील, तर जसं देवघर तुम्ही मांडलं आहे, पूजा करता रोजची, तसा कुळाचार पण आपल्या घरामध्ये झालाच पाहिजे. गणपती बसवणे असेल, गावाकडे बसतो आम्ही तिकडे जातो किंवा तिकडेच गणपती बसतो आम्ही इकडे बसवत नाही, असं नाही. तुमची चूल वेगळी झाली तर तुम्हाला कुळाचार पण वेगवेगळे करावेच लागतात. त्याच्यामुळे आता मी सुद्धा माझ्या इथे घट बसवते, गणपती बसवते, सगळ्या गोष्टी करते, तिकडे सासूबाई पण बसवतात, सगळ्या गोष्टी त्या करतात. म्हणून सांगते की आपल्या केंद्रात सांगितलं जातं की असं नाही म्हणायचं की गावाकडे सगळं आहे, गावाकडेच होतं, आम्ही करत नाही, मग ते सगळं काही पुण्य त्यांनाच लाभतं, तुम्हाला काही लाभणारच नाही, तुमच्या वास्तूला पण लाभणार नाही, तुमच्या मुलाबाळांना लाभणार नाही. म्हणून सांगते आहे की चूल वेगळी झाली की कुळाचार पण आपापल्या घरामध्ये वेगवेगळे करायचेच असतात. आपण पण घटस्थापना करायची असते. नाही तुम्हाला शक्य, एकटे आहात, तुम्हाला अडचण येण्याचा प्रॉब्लेम आहे किंवा अजून काही शक्य नाही घटाकडे लक्ष देणं, तर तुम्ही अखंड दिवा तरी देवी आईच्या नावाचा लावायला पाहिजे घरामध्ये, जरी तुम्ही शहरात राहतात, वेगळे राहतात तरी सुद्धा. तर हे क्लिअर केलं. ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना नाही आहे, अखंड दिवा नाही आहे किंवा घटस्थापना अखंड दिवा जरी असला तरी सुद्धा नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये एकदा तरी आई भगवतीची कुलदेवीची आपल्याला ओटी भरायचीच असते. आता नंतर तुम्हाला सांगत होते ते म्हणजे काय की आपल्या वर्षातून एकदा तरी जाऊन मूळ स्थानावर देवीच्या आपला कुळाचार करायचाच असतो, तो करायलाच पाहिजे. ज्यांना शक्य नाही, कुलदेवीचं स्थान खूप लांब आहे, जाणं शक्य नाही, त्यांचं जे प्रतिस्थान आहे आपल्या जवळपास कुठे, तर तिथे जाऊन तिची ओटी नक्कीच भरा. तर नवरात्रीचे 9 दिवस आहे, सूक्ष्म रूपामध्ये आई भगवती ही धर्तीवर स्थिरावलेली आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये घटस्थापनेच्या रूपामध्ये ती आहे, प्रत्येकाच्या घरात ती देवघरामध्ये सुद्धा आहे. म्हणून विचार करा की तुम्हाला जरी तुम्ही भले प्रतिस्थान नाही आहे तुमचं, पण तुमच्या देवघरात तर कुलदेवीचं फोटो असेल, मूर्ती असेल, तर तुम्ही घरामध्ये, तुम्ही घरच्या घरी देवी आईची ओटी भरू शकता. भले प्रतिस्थान नसेल तुमचं, तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा या नवरात्रीच्या 9 दिवसात ओटी भरू शकता. ती कशी भरायची तुम्हाला सांगते. आता आज मेन सांगायचं राहिलं की ओटी कधी भरायची, तर ज्यावेळेस आपला कुळाचार म्हणजे देवी आईचा घट उठायच्या 2 दिवस आधी आपल्याला कुळाचार करायचा असतो, ओटी भरायची असते देवी आईची. ती म्हणजेच कधी, म्हणजे घटस्थापनेच्या अष्टमी तिथीला आणि नवमी तिथीला आपण ओटी देवी आईची भरू शकतो. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर आता मध्ये बघा मंगळवार कुलदेवीचा येणार आहे, त्या दिवशी जर तुम्ही देवी आईची ओटी भरली तरीही चालेल. ज्यांना अष्टमी नवमीला शक्य नाही आहे ते नवरात्रीमधल्या कुठल्याही दिवशी देवी आईची ओटी भरू शकतात. एक सांगते, पण अष्टमी आणि नवमीला खूप जास्त मान आहे. त्या दिवशी देवी आईचं शक्ती जी आहे, देवी शक्तीचं जे रूप आहे ते जास्त प्रमाणामध्ये प्रकटलं, म्हणजे स्वरूप ते जास्त प्रमाणामध्ये असतं. त्याच्यामुळे त्या दिवशी आपल्याला देवी आईची ओटी भरायची असते. आता तुम्ही देवी आईची ओटी मंदिरामध्ये जाऊन सुद्धा भरू शकता. जर तुमच्या जवळपास कुठे ग्रामदेवतामध्ये तुमच्या कुलदेवीचं स्थान असेल, मंदिर असेल, तिथे जाऊन तुम्ही ओटी भरू शकता. किंवा आणि हा, खूप लोक मंदिरात जाऊन ओटी भरतात, पण मी एक सांगेल की आता देवी आईच्या मूळ स्थानावर या 9 दिवसामध्ये जायचं नसतं. कारण की सूक्ष्म रूपामध्ये म्हणजे आपण विसर पडतो. लोक काय करतात, घरात घटस्थापना करतात आणि देवी आईच्या 3.5 शक्तिपीठांपैकी जी तुमची कुलदेवी आहे तिथे जाऊन तुम्ही मान सन्मान करायला गर्दीमध्ये उभे राहतात, तिथे गर्दा करतात. पण मी एक सांगू इच्छिते, घटस्थापनेच्या रूपामध्ये सूक्ष्म रूपामध्ये देवी आई तुमच्या घरामध्ये स्वतःहून विराजमान आहे, तुमच्या घरामध्येच ती आलेली आहे. त्यामुळे तिला शोधायला तुम्ही तिच्या मूळ स्थानावर जाऊ नका. तिचं सगळीकडे स्थान आहे घटस्थापनेच्या रूपामध्ये, त्यामुळे घरच्या आईला विसरून तुम्ही तिकडे जाऊ नका. तर नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तरी, इतर वेळेस गेलं तरी चालेल, पण 9 दिवसामध्ये देवी आई स्वतः आपल्या घरात आलेली असते. त्यामुळे तिचा मान सन्मान, ओटी भरणे, कुळाचार हा आपण आपल्या घरच्या घरी करू शकतो मंदिरामध्ये गर्दी करण्यापेक्षा. तर आता जर प्रतिष्ठान जवळपास असेल ग्रामदेवतांपैकी, तिथे जाऊन जर ओटी भरता येत असेल तिथे जाऊन तुम्ही ओटी भरू शकता. पण घरी आपली घटस्थापना असेल तर तुम्ही घरच्या घरी आधी ओटी भरा, कारण की घरच्या देवीची ओटी भरणे, घरच्या कुलदेवीची ओटी भरणे आधी ती खूप महत्वाची असते. कारण की घटस्थापनेमध्ये आपण 9 दिवस त्या घटाची काळजी घेतलेली असते, दिवस रात्र अखंड दिवा प्रज्वलित असतो, भरपूर प्रमाणात सकारात्मक ऊर्जा, एक दैवी तत्व आपल्या घरामध्ये निर्माण झालेलं असतं. ज्या काही सेवा आपण देवीच्या केलेल्या असतात त्याच्यामधून एक मोठी ऊर्जा आपल्या घरामध्ये निर्माण झाली असते. त्यामुळे घरामध्ये आधी देवी आईची ओटी भरायची कुलदेवीची, आणि त्यानंतर तीच ओटी तुम्ही देवीच्या मंदिरात जाऊन तिथे अर्पण करू शकता. सांगितलं तुम्हाला अष्टमी किंवा नवमी तिथीला तुम्ही ह्या ओटी भरू शकता, किंवा मंगळवार असेल मध्ये कुठला वार, गुरुवार आला, कुठल्याही वारी तुम्ही ओटी जाऊन भरू शकता. आता ओटीमध्ये काय काय साहित्य पाहिजे तुम्हाला सांगते. आता ओटी भरताना आपल्याला पहिली गोष्ट अजून एक महत्वाची गोष्ट सांगू इच्छिते की ओटी कोणी भरू नये. आता आपल्याला माहिती आहे की स्त्रियांना ओटी भरण्याचा मान तर आहे, कारण की जगाची उत्पत्ती ही आपल्या स्त्रियांच्या ओटीतूनच झालेली आहे, पोटातूनच झालेली आहे, सगळ्या म्हणजे उत्पत्ती सगळी जी आहे जगाची. त्याच्यामुळे तिला सर्वात जास्त मान आहे ओटी भरण्याचा, देवी आईची ओटी भरण्याचा. कारण की आपली आई भगवती जी आहे, कुलदेवी जी आहे, ती आपली आई आहे आणि ती आपण त्यांची लेक आहोत. त्याच्यामुळे आपले एक नातं आहे, एक नाळ जोडलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला मान म्हणजे म्हणून स्त्रियांना जास्त मान असतो.
देवी आईची ओटी भरण्याचा किंवा लग्नामध्ये असेल किंवा जेव्हा लग्नाचे कुळाचार असतात तेव्हा ओटी भरण्याचा स्त्रियांना जास्त प्रमाणात मान असतो. आता ओटी कोणी भरू नये या 9 दिवसामध्ये, तर मी एक सांगू इच्छिते की ज्या कोणी महिला प्रेग्नेंट आहेत, ज्यांना पहिला, दुसरा, तिसरा किंवा 9 महिन्यापर्यंत तुम्ही ओटी देवी आईची भरायची नसते, कारण की तुमची स्वतःचीच ओटी आधी भरलेली असते, त्याच्यामुळे तुम्ही दुसऱ्यांची ओटी भरायची नसते. हे सगळ्यांना माहिती असेल, पण परत एकदा आठवण करून देते म्हणून सांगते की 9 दिवसामध्ये प्रेग्नेंट महिलांनी देवी आईची ओटी भरू नका. जर तुमची इच्छा असेल, कोणी भरणार नसेल तर कोणी मैत्रिणीला बोलवा, कोणाला बोलवा, तुम्ही तिला सांगा, तुम्हीच म्हणजे हे असेल ते ती तिच्या तिच्या ती कुळाच्या प्रमाणे, किंवा तुमच्या घरामध्ये जाऊ असेल, तुमची सासू असेल, त्या ओटी भरतील तरी चालेल. एक वर्ष तुम्ही ओटी नाही भरली पण काही नाही हरकत, कारण की तुम्ही फक्त नामस्मरण करा, सेवा करा जास्तीत जास्त प्रमाणात, त्या तुम्हाला जास्त फलदायी ठरतील. तर आता ओटीमध्ये काय काय साहित्य पाहिजे तुम्हाला, तर ओटीमध्ये साहित्य सगळ्यात प्रथम पाहिजे ते म्हणजे काय, एक ताट घ्यायचं. ताटामध्ये तुम्हाला जरीची साडी घ्यायची आहे, नऊवार साडी असेल तर अतिशय उत्तम, हिरवी साडी असेल, लाल साडी असेल तर अतिशय उत्तम, हिरवा कलर तर जास्त प्रिय आहे देवी आईला. नऊवार साडी तर असेल तर अतिशय उत्तम. नऊवार साडी घेऊ शकत नसाल, यथाशक्ती मी सांगते, यथाशक्ती देवी आईची ओटी भरा. असं नाही की साडीच पाहिजे, नऊवारच पाहिजे किंवा काहीच पाहिजे. ज्यांची कोणाची आर्थिक परिस्थिती चांगली नसेल त्यांनी साधी ब्लाऊज पीस जरी देवी आईची ओटी भरली ब्लाऊज पीसने तरी सुद्धा जास्त उत्तम असेल, काही हरकत नाही. देवी आई फक्त भक्ताची श्रद्धा बघते, तिचं किती पवित्र मनाने ती माझी सेवा करते आहे ते बघत असते, ना की किती तुम्ही अलंकार महागडे सोन्याचे चांदीचे तिला देतायत हे बघत असते. सेवेला जास्त महत्व आहे, तुमच्या पवित्र अंतःकरणाला जास्त महत्व आहे, सेवेला जास्त महत्व आहे, श्रद्धेला जास्त महत्व आहे. म्हणून सांगू इच्छिते, जर तुमची यथाशक्ती नऊवारी साडी देऊ इच्छित असाल नऊवारी साडी ठेवा, सहावारी ठेवू शकता किंवा ब्लाऊज पीस ठेवलं तरीही चालेल. त्याच्यावर तुम्हाला काय करायचंय, त्याच्यावर खण ठेवायचा आहे. ब्लाऊज पीसचा खण भेटतो आपल्या दुकानात, तो खण ठेवायचा आहे साडीवरती आपल्याला, तो ठेवला त्याच्यावरती. आणि देवी आईची ओटी भरताना आपल्याला गव्हाचा वापर करायचा नाही आहे, तांदळानेच आपल्याला देवी आईची ओटी भरायची असते. साडी ठेवायची, ब्लाऊज पीसचा खण ठेवायचा, त्याच्यावरती तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहे, तांदूळ टाकून तुम्हाला त्याच्यावरती नारळ म्हणजे श्रीफळ ठेवायचं आहे. शेंडा देवी आईकडे येईल आणि असा आपल्याला तो नारळ श्रीफळ ठेवायचा आहे. श्रीफळावर तुम्हाला वेणी म्हणजेच गजरा जर तुम्हाला ठेवता येईल तर गजरा ठेवायचा आहे. त्याच्यावरती तुम्हाला हळद कुंकाचं जे पुड्या असतात किंवा पॅकेट भेटतं हळद कुंकाचं, ते तुम्हाला सौभाग्य अलंकार ठेवायचा आहे. जेवढे सौभाग्य अलंकार तुम्हाला ठेवता येतील तेवढे जास्तीत जास्त सौभाग्य अलंकार देवी आईला ओटीमध्ये आपल्याला द्यायचे आहे. त्याच्यामध्ये मणी मंगळसूत्र, जोडवे विरोधे तुम्ही हे देऊ शकता, खेळणा पाळणा पण देऊ शकता त्याच्यामध्ये. त्याचबरोबर टिकल्या आहेत, नंतर काजळ आहे, हिरव्या बांगड्याला पण जास्त महत्व आहे, हिरव्या बांगड्या ठेवा. त्याचबरोबर दक्षिणा ठेवायला विसरू नका आणि पानाचा विडा ठेवायला सुद्धा विसरू नका, ज्याला तांबूल म्हणतो ते सुद्धा ठेवायचं. दक्षिणा यथाशक्ती तुम्ही ठेवू शकता. आणि त्याच्याच बरोबर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जेवढे तुम्हाला अलंकार ठेवता येतील तुम्ही अलंकार ठेवू शकता त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे तुम्हाला ते अलंकार ठेवायचे आहेत. आणि तुम्हाला देवी आईची ओटी भरताना आधी तुम्हाला सांगते, घटस्थापना जिथे आपली आहे तिथे आधी तुम्हाला घरामध्ये ओटी भरायची आहे, कारण की सूक्ष्म रूपात कुलदेवी घटस्थापनेच्या रूपात आपल्या घरामध्ये असते, तिची ओटी भरायची आहे. आता दिवा, आपला अखंड दिवा प्रज्वलित असतो. ओटी भरताना किंवा ओटीचं साहित्य आपल्याला रचत असताना, सामान आपण एकमेकावर ठेवत असताना ओटीवरती आपल्याला ओम एम भ्रीम क्लीम चामुंडाय विच्चय या मंत्र स्वतःचं पठण करत करत तुम्हाला ओटी तयार करून ठेवायची आहे. ती ओटी तयार केली की तुम्हाला पदर घ्यायचा आहे. प्रथम आपल्याला देवी आईची ओटी भरताना बघा, सरळ घेतली आणि ओटी भरली असं नसतं. डोक्यावरती पदर घेऊन तुम्हाला पूर्ण डोक्यावर पदर घ्यायचा आहे. हातामध्ये बांगड्या, साडी वगैरे घातलेली असावी, पायामध्ये जोडवे, गळ्यात मंगळसूत्र, सगळे अलंकार आपण सुद्धा परिधान केलेले असावे. आणि त्यानंतर डोक्यावर पदर घेऊन ती जी ओटीचं ताट आहे ते घटस्थापनेच्या समोर बसायचं आणि देवी आपल्या छातीजवळ अगोदर घ्यायचं आहे. आणि छातीजवळून घेतल्यानंतर आपल्याला देवी आईच्या जो घट आहे किंवा थोडंसं तिला म्हणजे लावून घ्यायचं, तो ताट लावायचं की देवी, आणि तिथे तुम्हाला ती प्रार्थना करायची आहे देवी आईकडे की हे देवी आई, ह्या 9 दिवसामध्ये किंवा 8 दिवसामध्ये तुम्ही अष्टमीला भरताय किंवा नवमीला भरताय, तर या 8 किंवा 9 दिवसामध्ये तो आमच्या घरामध्ये सूक्ष्म रूपात या घटस्थापनेच्या स्वरूपामध्ये आमच्या घरामध्ये विराजमान झाली. आमच्याकडून जर सेवेमध्ये किंवा काही कुठल्याही गोष्टीमध्ये जर चूकभूल झाली असेल तर आम्हाला क्षमा असावी आणि तुझा अखंड आशीर्वाद माझ्यावर, माझ्या संसारावर, कुटुंबावर सदैव असू देत. आणि अजून एक गोष्ट, देवीची ओटी भरताना तिच्याकडून काही मागू नका, तिला सगळं काही माहिती असतं, फक्त तिची मनोभावे श्रद्धेने ओटी भरा. तिला काहीतरी आपण देतो आहे, परत तिला काही मागू नका, फक्त ओटी भरायची, क्षमा याचना करायची, फक्त त्या घटाला ते ताट लावायचं आणि ते ताट परत खाली ठेवायचं पाटावरती, तिथेच एकदम जमिनीवर पण नाही, पाटावरती ठेवायचं. जे अलंकार आहे ते अलंकार सुद्धा जर वेगळं ताट तुम्ही केलं असेल ते सुद्धा तुम्ही ते घटाला लावून स्पर्श करून तुम्ही खाली ठेवायचं आहे. आणि जर तुम्हाला हे केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ओटी भरल्यानंतर तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्रम म्हणजे काय, दुर्गा सप्तशती पाठ जो आहे तो पूर्ण पाठ वाचल्याचं पुण्यफळ त्या सिद्ध कुंजिका स्तोत्रातून आपल्याला भेटत असतं. त्यामुळे सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं ती ओटी भरताना पठण करायचं आहे, जेणेकरून तुमची ओटी देवी आईपर्यंत ही पोहोचली असं आपल्याला समजता येईल. अशा प्रकारे तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करत ओटी भरायची आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं आहे. आता यानंतर ती जी ओटी आहे ती तुम्ही जर मूळ स्थानावर जाणार असाल दिवाळीमध्ये किंवा येत्या थोड्या दिवसामध्ये, तिथे जाऊन ती ओटी तुम्ही ती भरू शकता. तशीच ओटी ठेवायची, पूर्ण सामान आणि तुम्हाला ते दक्षिणा वगैरे सगळ्या गोष्टी, आणि तुम्ही ते तिथे मूळ स्थानावर जाऊन तिथे भरू शकता. किंवा मंदिरात जाऊन पण तुम्ही जर तुमच्या देवीचं कुलदेवीचं प्रतिस्थान असेल जवळपास, तिथे जाऊन तुम्ही ओटी ही तिथे देऊ शकता. अशा प्रकारे आधी घरातल्या कुलदेवीची, आधी घरातल्या घटाची आपल्याला ओटी भरायची आहे. त्यानंतरच आपल्याला तुम्ही मग 9 दिवसामध्ये 9 रूपांची जरी तुम्ही ओटी भरली देवीच्या रूपांची तरीही हरकत नाही. जेवढी जास्तीत जास्त तुम्हाला ओटी भरता येईल तेवढी जास्तीत जास्त भरा, पण आई भगवतीची, आपल्या कुलदेवीची ओटी भरायला नक्कीच विसरू नका. आता मला तरी वाटतं की मी सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत, अलंकार सांगितलेले आहेत, तुम्हाला मंत्र स्तोत्र सेवा कोणती करायची आहे ओटी भरताना ते पण सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला ओटी कोणी भरू नये ते पण सांगितलेलं आहे. प्रेग्नंट महिलांनी खरंच सांगते ओटी भरू नका. तुमच्या सासूना, जावेला, कोणी दुसरं कोणी असेल त्यांच्याकडून ओटी भरून घ्या तरी चालेल, पण तुम्ही स्वतः ओटी भरू नका. आता अशा प्रकारे आणि अष्टमी आणि नवमीला खरा मान असतो, जर शक्य असेल तर अधेमध्ये तुम्ही ओटी भरू शकता तरीही चालेल. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की आपल्याला आई भगवतीची किंवा कुलदेवीची या नवरात्रीमध्ये ओटी कशी भरायची आहे, साहित्य काय, अलंकार काय, संपूर्ण माहिती कळाली असेल. तरी सुद्धा काही शंका आणि प्रश्न असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता, मी नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.